साड्यांचा आपण डेली यूज कसं करू शकतो हा मी विचार करत होते, कारण माझ्याकडे पण अशा भरपूर अशा साड्या पडलेल्या आहेत. या शाबूच्या तांदळाच्या सालपापड्या आहेत, तुम्हाला माहीत असेल, साबुदाणा आणि तांदळाच्या सालपापड्या आणि इथे हे शेंग. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून की मी तसं करावं का हे, कारण दत्त जयंती आलेलीच आहे जवळ, तर म्हटलं की आज बेसनचे लाडू बनवूया. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर <clears throat> म्हटलं की चला आता सुरुवात करूया, बराच वेळ झाला आहे आणि तुम्हाला दाखवते इथे खाली कुठून काढायला गेली तर एवढं सगळं साहित्य खाली काढून टाकले आणि आता हा सगळा पसारा उचलायचा आहे. एक वस्तू काढायला गेलं इथून एक वस्तू काढायला गेलं की 100 वस्तू खाली काढून ठेवायच्या आणि तसंच जायचं निघून. काम झालं तर ती आणून जागेवर ठेवायची नाही, नको तिकडे इकडे तिकडे सगळीकडे टाकून द्यायची, कुठे पण ठेवायची आणि मग आपण ते सारखं उचलत राहायचं, ठेवत राहायचं, उचलत राहायचं, ठेवत राहायचं. तर हे सगळं व्यवस्थित ठेवलेलं होतं, काय पाहिजे होतं माहीत नाही आणि सगळं काढून फेकले. तिथं पण सगळा पसारा आहे, तर आता हे सगळं उचलायचं आहे. आणि ह्याचं तर काय वेगळंच चाललंय. काय शोधतो रे? काय सारखा बॉल बॉलशिवाय काय आठवणच झालंय. शाळेला पण सुट्ट्या पडल्यात क्रिसमसच्या, सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळं काय मस्त खेळायचं बिळायचं चाललंय. खाणे का पिणे का सोने का और टीव्ही देखणे का आणि खेळ आणि बॅट बॉल, बस एवढंच चाललेलं आहे. आणि भूक लागली की मग झालं का जेवण, झालं का जेवण, द्या खायला द्या, हे सारखं चालू असतं. तर दिवस तर त्याच्यातच सगळा निघून जातोय. आणि हे अशी इतर काम पडलेलं असतात, असं माझं डोकं फिरतं ना. एक गोष्ट घेतली आपली, त्याला जे पाहिजे ते घेतलं आणि पुन्हा आहे त्याच जागेवर ठेवलं किंवा सगळं साहित्य व्यवस्थित ठेवलं, इकडे तिकडे न टाकता जर ते व्यवस्थित ठेवून घेतलं तर दुसऱ्याला पण जास्त ताप पडत नाही आणि चिडचिड होत नाही. पण किती पण सांगितलं तरी डोक्यात काय शिरत नाही. तर जरा बाहेर येऊन बसले आणि म्हटलं की तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करावी. तर कालपासून मी विचार करते की ज्या आपल्याकडे साड्या असतात, ज्या अशाच पडून असतात आणि आपण साड्या आपण भरपूर घेतो पण त्या नेसल्या पण जात नाहीत आणि नंतर त्या साड्या मग तशाच पडून असतात आणि अशा भरपूर साड्या आपल्याकडे पडलेल्या असतात कपाटामध्ये, पण त्या साड्या रियूज कशा करायच्या. आणि म्हणून कालपासून माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला आहे की ज्या जॉर्जेटच्या आणि शिफॉनच्या साड्या आहेत ना, तर त्या तसल्या साड्या माझ्याकडे जास्त नाही आहेत. अगदी मी आत्ता त्या जॉर्जेट किंवा शिफॉनच्या ज्या साड्या आहेत ना, त्या आत्ता मी घेतलेल्या आहेत थोड्या.
तर मग त्या तर नवीनच आहेत, त्या त्यांचं काही नाही करणार आहे मी. आणि ज्या जुन्यामध्ये आहेत तर त्या काठपदरच्या वगैरे साड्या किंवा मग हलके काठ असतात, नरम सॉफ्ट असं सूत असतं, तर अशा कॉटन बेसवरच्या अशा साड्या आहेत माझ्याकडे आणि मिक्स पण आहेत. तर मग साड्यांचा आपण डेली यूज कसं करू शकतो हा मी विचार करत होते, कारण माझ्याकडे पण अशा भरपूर अशा साड्या पडलेल्या आहेत, खूप साड्या आहेत. तर म्हटलं की काय करावं याचं, तर मी कालपासून विचार करत होते की जेणेकरून त्या यूजमध्ये पण येतील आणि त्यांचं घालणं पण होईल. पण साडी तर नेसून बसू शकत नाही दिवस दिवसभर. आणि <clears throat> तर बाहेरचा आवाज येत असेल तुम्हाला जास्त, तर आता सुट्ट्या आहेत ना, तर त्याच्यामुळं जास्त चालू आहे त्यांचं. तर मग <laughs> तर मी म्हणत होते की मग त्या साड्या कशा यूज करायच्या, तर मी एक आयडिया काढले की त्या साड्यांचे ना मी वन पीस शिवणार, म्हणजे मी असे कुर्तीज किंवा मग अम्ब्रेला किंवा मग अनारकलीमध्ये, अनारकली नाही, अम्ब्रेला टाईपमध्ये किंवा मग असं आता नायरा कटच्या कुर्त्या आहेतच आल्या, तुम्ही बघितलं असेल. तर हा कुर्ता मी कुर्तीज मी वेअर केलेले आहे, तर अशी तर याच्यासारखी वगैरे असं मी शिवायचं ठरवलं आहे. तर माझ्याकडे तर मशीन आहे, तर मी शिवणार आहे, मी बाहेर कुठे टाकणार नाही शिवायला. तर ते माझ्या कालपासून माझ्या डोक्यामध्ये मी तो विचार करते आहे की काय करू, त्या साड्या आपल्या डेली यूजमध्ये कशा येतील, कारण त्या पडून पडून तर अशाच राहतात, देऊन देऊन तर किती देणार. तर माझ्या डोक्यामध्ये अशा आयडिया आलेली आहे, तर मी अशा कुर्ती शिवायचा विचार करते, वन पीस शिवायचा. तर आणि मी एक वन पीस साडीचा शिवलेला पण आहे, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला पण आहे. पण जर मी तो एवढ्या 2-4 दिवसामध्ये जर काढला बाहेर तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. आणि तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंट करून की मी तसं करावं का, तर कमेंट नक्की करा. तर चला आज मला लाडू पण बनवायचे आहेत, कारण दत्त जयंती आलेलीच आहे जवळ. तर म्हटलं की आज बेसनचे लाडू बनवूया. आणि कारण त्याच दिवशी बनवायचं म्हटलं ना तर मग खूप गडबड होते, कारण पूजा असते, सेवा असतात आणि नंतर मग हे लाडूचं पण नैवेद्य वगैरे पण बनवायचं असतो. तर या सगळ्या गोष्टींमध्ये खूप टाईम होऊन जातो आणि महत्त्वाचं आहे पूजा करणं आणि सेवा करणं. आणि नैवेद्य म्हणून म्हटलं की नैवेद्यासाठी आपण बेसनचे लाडू अगोदरच बनवून ठेवूयात, जेणेकरून त्या दिवशी माझी जास्त तारांबळ होणार नाही किंवा जास्त धावपळ होणार नाही. तर मग मी आज बेसनचे लाडू करणार आहे. तर चला आता हे जरा पडलेला आहे पसारा, तो सगळा उचलून घेते आणि मग बेसनचे लाडू बनवायचे आहेत. आज उपवास पण आहे. तर चला सुरुवात करते, नंतर मग तुमच्याशी बोलते.
तर सगळी कामं करून झालेत. इथला पण सगळा पसारा उचलला, आता काहीच नाही आहे. तर तुम्ही बघितलं त्याच्यानंतर मग बाहेरचं पण तुम्हाला दिसत असेल, बाहेर नेल साफ करतोय, तुम्हाला मी दाखवते. कारण बाहेरचं पण सगळं पडलेला पसारा तो पण सगळा क्लीन करायचा चालला आहे. तर हा टेबल पण खूप खराब झालेला, मग त्याला म्हटलं जराशी घास. आणि इकडे कांदे होते तर तिथलं पण घासलं, जरा आता पुसायचं आहे. हा स्टोरेज बॉक्सवर धूळ बघा किती पडले, त्याला पण पुसायचं आहे. आणि त्याला म्हटलं हे घासून घे. आणि एक ह्याच्यामध्ये कांदे भरून ठेवले, अजून इथे पसारा पडलाय. कामं चालूच आहेत अशी. आणि मी किचनमध्ये होते त्याच्यामुळं थोडंसं घाम आलाय. आणि हा जो उपवास आहे तर मग म्हटलं काय बनवू, आणि खिचडी वगैरे तर काय खाऊ वाटत नाही, तर म्हणून मी इथे या शाबूच्या तांदळाच्या सालपापड्या आहेत, तुम्हाला माहीत असेल, साबुदाणा आणि बटाटा घालून बनवलेले आहेत सालपापड्या. तर गावावरून आणल्यात आईकडून साबुदाण्याच्या सालपापड्या. आणि इथे हे शेंगदाणे आहेत, जरा तेलामध्ये फ्राय करून घेतले, थोडं मीठ आणि मिरच्या तळलेल्या, तर असं बनवले. अशी सगळी कामं चालू आहेत. आणि अजून मला तुम्हाला सांगितलंच मी, मला लाडू वगैरे बनवायचे आहेत, तर ते लाडू पण करायला घ्यायचे आहेत. आता जवळजवळ किती वाजले बघा, 2:45 झाले. आणि आता अजून थोडंफार काम चालूच आहे. आता हे सगळं उरकणार आणि लाडू वगैरे बनवायला घेणार बेसनचे. आणि आता बेसनचे लाडू तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसतील. आता तर काय पॉसिबल नाही आहे या व्हिडिओमध्ये शेअर करणं. तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसतील. आणि आता चला, आता हे पटपट सगळी साफसफाई वगैरे करून घेतो. तर हे वरचीवर साफसफाई करत राहिलं ना तर जास्त घाण होत नाही. आणि हे जे अशी कामं, कारण ना इकडे स्टोरेज असं काही नाही आहे, त्याच्यामुळं खूप जास्त पसारा पडतो आणि सारखं ते क्लीन करत राहावं लागतं आणि धूळ भयंकर येते. त्याच्यामुळं मग हे असं सारखं पुसापुसा आणि साफसफाईसारखं चालूच असतं. तर छोटासा व्हिडिओ होता आणि मी तुमच्याबरोबर जी आयडिया शेअर केली तर ती तुम्हाला आवडली का ते मला कमेंट करून सांगा. तर चला मग, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे ऑल ऑप्शनवरती क्लिक करायचं, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील. आणि जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.